या ठिकाणी मंगेश म्हात्रे विनंती असेल आपण या ठिकाणी मंगेश म्हात्रे अर्थात मंगेश म्हात्रे यांचा देखील सन्मान मंडळाच्या वतीने या ठिकाणी केला जाणार आहे. मी विकी म्हात्रे आपणास विनंती करणार आहे, आपल्या शुभ हस्ते या ठिकाणी मंगेश म्हात्रे यांना सन्मानित करायचं आहे. आमच्या मंडळाचे आधारस्तंभ आहेत मंगेश म्हात्रे आणि मंगेश म्हात्रे यांचं आदरातिथ्य करणं, त्यांचा सन्मान करणं हे देखील आमचं परम कर्तव्य आहे. विकी म्हात्रे यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी मंगेश म्हात्रे यांना सन्मानित करण्यात येत आहे. खूप खूप आणि हार्दिक स्वागत. इकडे मात्र जबरदस्त खेळ आपण पाहतोय. जय हनुमान Dherand वर्सेस श्री गणेश Divlang या दोन महाबलाढ्य संघांमध्ये. अपेक्षा तर दोनही संघांच्या हितचिंतकांकडून या ठिकाणी केली जाते. जिंकायचं तर दोघांनाच आहे, पराभूत मात्र कोणालाच व्हायचं नाहीये. परंतु कोणतरी एकच संघ विजयाचा पात्र ठरणार आणि तो खऱ्या अर्थानं पुढच्या फेरीमध्ये प्रवेश करणार. मग मात्र इथे पाहायचा आहे खेळ, जो लढणार खऱ्या अर्थानं लढण्याची हिंमत आहे, लढण्याची ताकद, लढण्याचं सामर्थ्य, लढण्याची देखील एक कला आहे. आणि सामर्थ्य गाजवण्यासाठी प्रत्येक खेळाडू मात्र कसोशीने या ठिकाणी प्रयत्न करतोय. आता मात्र सुमित आपल्या संघाचा आधारस्तंभ, मुख्य आधारस्तंभ म्हणून खऱ्या अर्थानं आपल्या संघाला नेहमीच एक प्रेरणा देण्याचं काम या सुमितच्या माध्यमातून होतोय. जिल्हा अजिंक्य निवड चाचणी स्पर्धेमध्ये खऱ्या अर्थानं पेणवाशी या ठिकाणी झालेल्या कबड्डी स्पर्धेमध्ये द्वितीय क्रमांकाचा मानकरी ठरलेला जय हनुमान Dherand आहे, तर तृतीय क्रमांकाचा मानकरी ठरलेला Ganesh Divlang आहे. आणि ह्या दोनही संघांचं आज आपण प्रदर्शन पाहणार आहोत. या दोनही संघांचा उत्तम आणि सर्वोत्तम खेळ मात्र आपल्याला पाहायला मिळणार आहे. प्रत्येक आता मात्र चढाईसाठी रोहन एक मध्यम उंची लाभलेला खेळाडू आहे, परंतु खूप कबड्डीमधील प्रोग्रेस आपण रोहनच्या माध्यमातून पाहतोय. रोहन हा अतिशय चाणाक्षपणे आणि अगदी बुद्धीचा पुरेपूर वापर करत त्या ठिकाणी नेहमीच चढाई करत असताना आपण पाहत असतो. सुंदर इथे मात्र जय हनुमान Dherand एक आक्रमक पवित्रा घेत आपल्या संघाला पुढे घेऊन जाण्याचा मात्र प्रयत्न करत आहे. गरुडासारखं उंच उडायचं असेल तर नक्कीच या ठिकाणी तो पवित्रा देखील घेणं गरजेचं आहे, कारण आपण नेहमीच म्हणत असतो की अपूर्ण स्वप्न आरामसे आरामसे. अपूर्ण स्वप्न पूर्ण करायचं असेल तर झोप नाही झेप गरजेची आहे आणि हेच झेप घ्यायचे असेल तर प्रत्यक्षदर्शी हा सामना आपण तशा पद्धतीनं खेळणं देखील खूप गरजेचं आहे. मेहनतीची जोड असावी, सामर्थ्याची जोड असावी आणि त्याच्यातूनच आपल्याला पुढे जाण्यासाठी मात्र या ठिकाणी संधी निर्माण करायची आहे. आता मात्र श्री गणेश Divlang संघाकडून मात्र एक चांगल्या पकडीचं प्रदर्शन मात्र आपल्याला पाहायला मिळालं. चालू सामना मैदान क्रमांक 2 साठी आपण पाहतो जय हनुमान कोपर वर्सेस विघ्नहर्ता शहापूर. आणि उद्याचं नियोजन देखील कबड्डीचं विघ्नहर्ता शहापूर या संघाच्या माध्यमातून उद्या या ठिकाणी कबड्डी स्पर्धा अगदी सुरुवातीपासून आतापर्यंत एक मोठा कबड्डीचा गोतावळा, कबड्डीचा परिवार मात्र या ठिकाणी आपल्या लाडक्या खेळाडूंचा खेळ पाहण्यासाठी मात्र आलेले आहेत. कुठेही इकडे तिकडे न हलता मात्र कबड्डी स्पर्धेचा मनमुराद आनंद लुटत असताना आपण पाहतो. हीच खरी कबड्डी आहे. रोहन पुन्हा एकदा चढाईच्या भूमिकेमध्ये आपण त्याला पाहतोय. एक वेगळा खेळ मात्र या मैदानावर खेळण्याचा प्रयत्न रोहनच्या माध्यमातून या ठिकाणी केला जाणार का? प्रतिस्पर्धी संघ अर्थात Ganesh Divlang.
क्रीडांगण क्रमांक 2 वरती सामना संपला. जय हनुमान कोपर विरुद्ध शहापूर या सामन्यामध्ये शहापूर हा संघ 5 गुणांनी विजयी झालेला आहे. अभिनंदन शहापूर संघाचं, या मॅच मध्ये खूप चांगली कामगिरी केलेली आहे. इथे मात्र Divlang क्रीडांगण क्रमांक 1 वरचा मॅच 12-1 अशा फरकाने जेथे 12 गुणांवरती आहे जय हनुमान Dherand हा संघ. रोहनची रेड असेल. एक चपल रायडर, चाणाक्ष रायडर, कमी वयात खूप चांगली कामगिरी करून आपल्या संघाला रायगड जिल्ह्याचा सेकंड प्राइज मिळवून देणारा हा तो रोहन. अप्रतिम खेळ, इतिहास त्यांनी रचला. सलग या गावाचा इतिहास राहिला. रायगड जिल्ह्याच्या कबड्डीच्या मध्ये सलग 2 दिवस दोन्ही संघ फायनलमध्ये राहिले एकाच गावातले, आणि त्यामधला हा संघ म्हणजे जय हनुमान Dherand. रेडवरती 01 नंबरची जर्सी प्रदान केलेला स्मित पाटील रेडवरती येतोय. इथे मात्र सुटला होता रायडर, निसटला होता, परंतु सुंदर डिफेन्स होतोय. सपोर्ट चांगला आलाय, अगदी शेवटच्या क्षणाला सपोर्ट आलाय. आपण बघतोय 2 गुणांवरती पहिल्या रेडवरती बाद झाला होता. आता मात्र अमीर धुमालची दुसरी रेड या मॅच मधून. पहिल्या रेडवरती सुंदर डिफेन्स, यावेळेला दुसरी रेड आणि दुसऱ्या रेडवरती मात्र अमीर धुमालने या मॅच मधून मल्टी पॉइंट प्राप्त केलेले आहेत. 1-2 झालाय अमीर धुमाल. 4-12 अशा प्रकारे मॅच आपल्याला बघायला मिळेल. 4-12 असा मॅच. क्रीडांगण क्रमांक 2 वरती दोन्ही संघ उपस्थित झालेले आहेत. ऑफिशियल आपण क्रीडांगण क्रमांक 2 सुरू करायचं आहे.
सामना अधिकारी आपण त्वरित जायचं आहे, मॅच सुरू करून घ्या. रोहनची रेड होतोय. यावेळेस बोनसचा प्रयत्न केलाय. अगदी लेफ्ट कॉर्नरवरती बोनसचा प्रयत्न आपण बघतोय. प्रतीक धुमालच्या जवळून केलाय आणि तिथे सक्सेस बोनस मिळवलाय यावेळेस रोहनने. गुणफलक 13-4 असा. पुन्हा एकदा तिसरी रेड अमीर धुमालची. यावेळेला मात्र पुन्हा एकदा
संघ मात्र अटीतटीच्या लढतीमध्ये हा खेळ करणार आहे, कारण कबड्डीतील शक्ती काय असते, कबड्डीतील युक्ती काय असते, कबड्डीतील सहनशक्ती देखील काय असते, हे दोनही संघ खऱ्या अर्थाने ओळखतात. रोहन पुन्हा एकदा तोच पवित्रा, तीच खेळी आणि तीच आक्रमक पद्धतीनं आपल्या खेळातील गती पुढे सरसावत घेऊन जाण्याचा प्रयत्न. दोन चढायांमध्ये खऱ्या अर्थानं प्रतिस्पर्धी संघाला खालसा करणारा अमीर धुमाळ पुन्हा एकदा चढाईच्या भूमिकेमध्ये त्या ठिकाणी जात असताना पाहतोय आणि आता पुन्हा एकदा अमीर धुमाळ. अमीर हा खऱ्या अर्थानं अमीर आहे. अमीर म्हणजेच श्रीमंत. या कबड्डीतील एक श्रीमंत खेळाडू म्हणजेच अमीर आहे. आता मात्र रोहन हम भी किसे काम नाही. रोहननं प्रत्येक वेळेला हे दाखवून दिलंय, सिद्ध आणि प्रसिद्ध देखील केलंय. असा हा रोहन पुन्हा एकदा चढाईमध्ये जातोय. अजूनपर्यंत तशाच पद्धतीनं आणि वेगवान चढाया करणारा हा रोहन आहे. पाहायचं आहे रोहन मात्र मैदानाच्या.
क्रीडांगण क्रमांक 1 वर साठी धावायचं आहे. गावदेवी मेढेकर विरुद्ध श्रीराम कमलपाडा हा क्रीडांगण क्रमांक 2 वरती 1 वरती सामना होईल. 1 वरती सामना होईल. दुसऱ्या फेरीचा मॅच आहे. दुसऱ्या फेरीचा शेवटचा मॅच. अमीर धुमाल रेड वरती 7च्या डिफेन्स मध्ये अमीर रेड वरती मात्र या वेळेला आणखीन एक गुणाची कमाई करून पहिल्या हाफ मध्ये आघाडीवरती होता तो Jay Hanuman Dherand संघ 15-12 रेड वरती उंच असा रायडर एक गुणाची कमाई करून जातोय. 16-12 असा फरक, 4 गुणांच्या आघाडीवरती Jay Hanuman Dherand. अमीर धुमालची पुन्हा एकदा रेड. दिवलांग संघाचा अमीर धुमाल रेड वरती आहे. 7चा डिफेन्स बोनस ऑन आहे आणि अशा वेळेस अमीर रेड वरती रनिंग हँड टच करण्याचा प्रयत्न मात्र यशस्वी होत नाहीये. पुन्हा एकदा राईट टू लेफ्ट रेड करतोय. रेड मात्र रिक्त येतोय, खाली रेड येतोय. गुणफलक 16-12. अत्यंत रंगतदार मॅच. रोहन रेड वरती पॉइंटचा बादशाह, सक्सेस रेड आतापर्यंत त्यांनी प्राप्त केले असा रोहन रेड वरती.
16-12, शेवटची 4 मिनिटं, अत्यंत रंगतदार मॅच, अप्रतिम मुकाबला आपल्याला बघतोय. पार्थ ठाकूरची रेड एक गुणाची कमाई करून जातोय पार्थ ठाकूर या मॅच मध्ये. चला, क्रीडांगण क्रमांक 1 वरती पुढे सामना. गावदेवी विरुद्ध श्रीराम कमळपाडा. आपण क्रीडांगण क्रमांक 1 साठी तयार राहायचं आहे. 2 वर
क्रमांक 2 साठी गावदेव मेढेखार वस श्रीराम कमळपाडा. झुंज मात्र मैदान क्रमांक 1 वर आपण पाहतोय. पार्थ ठाकूर या ठिकाणी चढाईसाठी मात्र येतोय आणि मात्र
जबरदस्त समीर हिरवेचा यावेळेला पॉइंट आपण बघतोय. डिफेन्स मध्ये समीरने या मॅच मध्ये पॉइंट प्राप्त केलेला आहे. समीर हिरवे हा एक जबरदस्त खेळाडू आणि खऱ्या अर्थाने समीर हिरवे याची निवड आपण बघितली होती. कुमार गटामध्ये निवड झालेला समीर हिरवे या ठिकाणी पॉइंटची कमाई करून जातोय. गुणफलक आपण बघितले तर 17-14 अशा प्रकारे मॅच अगदी रंगतदार स्थितीमध्ये. सुपर रेड, या संपूर्ण स्पर्धेमधली सर्वात मोठी रेड, फोर्थ पॉइंट, 4 गुणांची रेड केले क्रीडांगण क्रमांक 2 वरती. अमीर धुमाल मात्र या ठिकाणी गुणांची कमाई करून परत
जिंकणं आणि हरणं हा मित्रांनो एक खेळाचा भाग असतो. या ठिकाणी मैदान क्रमांक 1 वर एक बक्षीस मात्र येतोय. प्रतीक धुमाळ, आपण एक गुण जर मिळवलात तर आकाश तांडेल यांच्याकडून 200 रुपयांचं बक्षीस मात्र आलेलं आहे आपल्यासाठी. प्रतीक धुमाळ आपल्यासाठी आकाश तांडेल यांच्याकडून 200 रुपयांचं बक्षीस आलेलं आहे एका गुणासाठी. लक्षात घ्या, मैदान क्रमांक 2 वर चालू सामना संपल्यानंतर त्या ठिकाणी होणारा सामना असेल गावदेव मेढेखार व
अगदी रंगतदार स्थितीमध्ये आपल्याला पाहायला मिळतोय. सन्मान्य आकाश तांडेल यांच्याकडून प्रतीक धुमालला एका पॉईंटसाठी 200 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे या ठिकाणी. Ganesh Divlang विरुद्ध Jai Hanuman Dherand यांच्यामधला अत्यंत रंगतदार निधन झालं. एक गुणाची कमाई होईल ती देवलांग संघासाठी. रोहन कोर्टच्या बाहेर जातोय आणि आता मात्र 15-17 असा फरक. यावेळेला आपण बघतोय समीर हिरवे नाही, push and one man army.
क्रमांक 1 साठी पुन्हा एकदा अमित धुमाळ. अगोदरच म्हटलं होतं की दोन संघातील ही लढत मात्र अगदी शेवटच्या क्षणापर्यंत अटीतटीची लढत आपल्याला पाहायला मिळाली. हृदयाचे ठोके वाढवणारा हा खेळ मैदान क्रमांक 1 वर खर तर खूप रोमांचकारी, अंगावर खऱ्या अर्थानं रोमांच उभा करणारा हा खेळ 1 वर आपल्याला पाहायला मिळतोय. आणि इथे